विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बदलापूर येथील स्मारकाचे आणि भिक्खू निवासाचे काम पूर्ण झाल्यानंतर येथील प्रशस्त ग्रंथालयाचे काम अंतिम टप्प्यात असतानाच आज रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलापुरातील सोनिवली येथील नियोजित भव्य पुतळ्याचा पायाभरणी समारंभ आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आला. हा भव्य पुतळा उभारण्यासाठी निधीची कमतरता पडणार नाही. सुधारित आराखड्यानुसार पस्तीस फुटांचा पूर्णाकृती पुतळा सोळा फुटांच्या प्लॅटफॉर्मवर बांधला जाईल, म्हणजे एकावन्न फूट उंचीचा हा नियोजित पुतळा उभारण्यात येणार असून त्याचे वजन पंचवीस टन असेल. नागपूरला जाणे ज्यांना शक्य नाही ते बदलापूरला येतील. तसेच हा संपूर्ण परिसर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने संबोधला जाईल अशी ग्वाही व विश्वास आमदार किसन कथोरे यांनी दिला. आपण समोरच्या जागेसंदर्भात आपण म्हणाला होता, तर जागेचं आपण कसं त्याची अंमलबजावणी कधीपर्यंत होईल?
एक सांगतो, ही पाच एकर जागा डेव्हलप करायला जवळजवळ बऱ्याचसा त्रास झाला. आणि आता जागा मला आता कमी वाटायला लागली, पुढच्या बाजूची जागा घेतोय आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी एखादं हॉस्टेल उभं करतोय. त्याचबरोबर जे तीर्थस्थळावर येतात त्या नागरिकांना राहण्यासाठी निवारा शेड सुद्धा त्या ठिकाणी उभा करतात. शेवटी भविष्यामध्ये हे स्थळ असं राहणार आहे की नागपूरला ज्याला जाता येत नाही तो बदलापूरला येईल आणि बदलापूरचा दर्शन घेऊन इथे समाधान यासाठी
अप्पा अप्पा एक अजून प्रश्न आहे. शेवट आता जो नवीन जो ब्रिज बांधलेला आहे तो ब्रिज आहे ना, तर तो पूर्वी बाबासाहेब आंबेडकरांच्या मंत्रिफंडातून बांधला होता. त्याचा इतिहास असा आहे की डॉक्टर बाबासाहेब जेव्हा इथे बदलापूर गाव आणि बदलापूर शहर या दोन शहरांना जाण्यासाठी तेव्हा होडीने जावं लागत असे. मात्र एकदा दुर्दैवाने ती होडी उलटली आणि त्याच्यामध्ये अकरा माणसं मृत्युमुखी पडली आणि त्याची बातमी त्यावेळी प्रतियोगी नावाचा जो जो नावातला अंक आहे त्या अंकामध्ये ती बातमी आली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा मंत्री होते तेव्हा तेराशे एकाहत्तरावा प्रश्न बाबासाहेबांनी विचारला होता की तिथे जो काही ब्रिज आहे तो ब्रिज का होत नाही, म्हणून बाबासाहेबांच्या मंत्रिफंडातून तो ब्रिज बांधलेला आहे. मात्र त्या ब्रिजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं किंवा ते अवशेष जे आहे ते जपून ठेवायला पाहिजे होते ॲक्च्युली आर्किओलॉजी डिपार्टमेंट किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून. मात्र असं काही झालेलं नाही. ठीक आहे, त्या काही हरकत नाही, पण त्या पुलाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जर मिळालं तर पुढच्या पिढीलाही ओळख होईल, तर तशा प्रकारचं काय करता येईल का?
मी माझ्या भाषणामध्ये मगाशीच सांगितलं की आपण पुलाला सांगतो, पण या परिसराला बाबासाहेबांचं नाव राहते आणि बाबासाहेबांचं स्मारकाच्याच नावाने ही हा पूर्ण परिसर ओळखला जाणार आहे. त्यामुळे ते नाव पद्धतशीरपणे त्या पद्धतीने तयार करतोय.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत या न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.